निवडणूक आयोगाला आपल्याबाबत पुरेशी माहिती दिली नसल्याचं सांगत रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या विरोधात अर्ज छाननीदरम्यान अपक्ष उमेदवार संजय कांडेलकर यांनी आक्षेप नोंदवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांनी घेतलेल्या आरोपाच्या संदर्भात कोणताही लेखी पुरावा न वेळेत सादर करू शकल्याने निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांचा आक्षेप धुडकावून लावला होता. या संदर्भात संजय कांडेलकर यांनी म्हटले होते की गौण खनिज प्रकरणी रक्षा खडसे यांच्यावर प्रस्तावित असलेल्या कारवाईला स्थगिती देण्यात आली होती. ही माहिती त्यांनी आपल्या निवडणूक आयोगाला सादर केलेल्या माहितीपत्रात द्यायला पाहिजे होती. मात्र त्यांनी ती दिली नसल्याने आपण त्यावर आक्षेप घेत आहोत. अर्ज छाननी दरम्यान आपण ते तोंडी स्वरूपात मांडला, नंतर लेखी दिले. मात्र या संदर्भात दिलेली माहिती वेळेत दिली नसल्यामुळे व पुरेशी कागदपत्रे सादर करू शकले नसल्यामुळे हा आक्षेप निवडणूक निर्णय अधिकारी यांनी धुडकावून लावला असला तरी आपण या संदर्भात न्यायालयात दाद मागणार असल्याचे यावेळी संजय कांडेलकर यांनी म्हटले होते. या संदर्भात रक्षा खडसे यांच्याकडून माहिती जाणून घेतली असता त्यांनी म्हटले आहे की आपल्यावर आक्षेप घेणारे हे विरोधी उमेदवार आहेत, त्यामुळे ते आरोप प्रत्यारोप करणारच. कोणतीही माहिती आपण लपविली नाही. कोणतीही माहिती आपण लपविली नाही. फॉर्म भरताना एक सोडून 10 अधिकारी फॉर्मची तपासणी करत असतात. कोणाला फेवर करण्याचा प्रश्नच नसतो. आक्षेप घेणारे न्यायालयात जाणार असतील तर जाऊ द्या, त्यांना तो अधिकार आहे. आपण कोणतीही माहिती लपवली नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया रक्षा खडसे यांनी यावेळी दिली आहे. नेमके ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मी 4 रावेर लोकसभा मतदारसंघात संजय कांडेलकर अपक्ष उमेदवार असून आज नामनिर्देशन पत्राची छाननी महाराष्ट्र जिल्हाधिकारी निवडणूक कार्यालय यांच्यामध्ये सुरू असताना ज्यावेळेस श्रीमती रक्षा निखिल खडसे यांचं नामनिर्देशन पत्र निवडणूक अधिकारी वाचन करत असताना मी त्यावरती पहिले तोंडीच हरकत घेतली की सदर नामनिर्देशन पत्रामध्ये त्यांनी हायकोर्टाच्या याच्या संदर्भातला उल्लेख या नामनिर्देशन पत्र म्हणजे त्यांच्या मालमत्तेमध्ये केला नसल्यामुळे त्या त्या निर्णयाच्या अधीन राहून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्या अर्जासंदर्भात निर्णय घ्यावा अशी मी विनंती केली. त्यावेळेस मला त्यांनी लेखी अर्ज देण्यास सांगितला. मी लेखी अर्जसुद्धा सादर केला. लेखी अर्ज सादर केल्यानंतर त्यांनी मला कागदपत्रांची मागणी केली असता मी कागदपत्र देण्यास 5 मिनिट मला उशीर झाल्या कारणामुळे त्यांनी माझं अपील जी हरकत होती ती आपण कागदपत्र सादर न केल्यामुळे माझा हरकत अर्ज फेटाळलेला आहे. वास्तविक पाहता न्यायप्रविष्ट प्रकरण जर असं होतं तर त्यांनी उमेदवाराने त्यांच्या मालमत्तेमध्ये त्याच्या नामनिर्देशनपत्रामध्ये त्याचा उल्लेख करायला पाहिजे होता, परंतु तो तो न केल्यामुळे त्यांनी एक प्रकारे ते प्रकरण लपवलं म्हणून त्यांचं नामनिर्देशन पत्र रद्द करण्यात यावं अशी माझी मागणी आहे. आणि जरी यांनी जरी माझं अपील फेटाळलं असलं, हरकत फेटाळली जरी असली तरी मी या या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयात दाद मागणार आहे.
कोणतं प्रकरण होतं?
गौण खनिज प्रकरण 137 कोटी रुपयाचं, त्यामध्ये त्यांना काही स्थगिती आदेश आणला, पण त्या स्थगिती आदेशासुद्धा कोर्टामध्ये चॅलेंज झालेला आहे आणि त्याची सुनावणी येत्या 30/4/2024ला असून जर कोर्टाने जर मागचेच आदेश जर कायम ठेवले आणि ते 137 कोटी प्रकरण जर त्यांना कायम लागू झालं तर त्यांनी एक प्रकारे जी मालमत्ता दाखवायला पाहिजे होती किंवा तो दंड दाखवायला पाहिजे होता शासनाचा, तो न दाखवल्यामुळे त्यांचं नामनिर्देशपत्र रद्द करण्यात यावं अशी तरतूद आहे.
रक्षा खडसेंचं हे नेमकं गौण खनिज प्रकरण नेमकं काय आहे?
हे 2014पासूनचं राष्ट्रीय महामार्गाला लागत सातोड शिवारात त्यांची 87 एकराची टेकडी होती. त्यामधून त्यांनी हजार म्हणजे लाखो ब्रास गौण खनिज उचल केला होता. त्या संदर्भात 2022मध्ये विधानसभेत त्याचा तारांकित प्रश्नसुद्धा झालेला होता. त्या अनुषंगाने शासनाने SIT नेमून त्यांनी किती गौण खनिज उचललं या संदर्भात एक चौकशी अहवाल सादर केला व त्याच्यातून असं निष्पन्न झालं की त्यांनी 137 कोटी रुपये शासनाचा महसूल हा बुडवलेला आहे. तो महसूल बुडवल्या कारणामुळे शासनाने त्यांच्या प्रॉपर्टीवरती त्या संदर्भात बोजे बसवण्यात यावे असे एक आदेश असताना काही प्रमाणात त्यांच्या प्रॉपर्टीचे बोजेसुद्धा बसलेले होते. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये एक महिना अगोदर त्यांनी काही शासनाकडून एक स्थगिती आदेश आणून सहस्थगिती म्हणून एक आदेश आणला आणि ते प्रकरण सहस्थगिती आदेश असल्यामुळे संबंधित व्यक्ती त्या प्रकरणाच्या विरोधात हायकोर्टात गेलेले असल्यामुळे शासनाच्या वतीने म्हणजे हायकोर्टाने महाशय जिल्हाधिकारी, महाशय प्रांताधिकारी, महाशय तहसीलदार यांनी या प्रकरणात आपली भूमिका काय म्हणून लेखी म्हणणं सादर करावं. 30/4/2024ला त्या प्रकरणामध्ये सुनावणी हायकोर्टात आहे. आमचं असं म्हणणं आहे की जर यांच्यावर जर अशा प्रकारचं गौण खनिजाच्या संदर्भात या प्रकरण असताना त्यांनी तो त्या नामनिर्देशन पत्रामध्ये उल्लेख करायला पाहिजे होता, पण तो त्यांनी उल्लेख न केल्यामुळे सदर नामनिर्देशन पत्र रद्द करण्यासंदर्भात आज आम्ही मागणी केलेली होती.
अपक्ष उमेदवाराने आपल्यावरती आक्षेप घेतलेला आहे, काही माहिती लपवली असा आरोप त्याने निवडणूक अधिकारी.
माहिती कोणती लपवलेली नाही आहे. जेव्हाही मला असं वाटतं की जेव्हा एखाद्या उमेदवाराचा फॉर्म चेक केला जातो तर आज एक नाही तर आज किती डझनभर अधिकारी असतात सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आणि कोणताही शासकीय अधिकारी जो असो तो असं काही एखाद्या उमेदवाराला फेवर करेल अशातलं नसतं, कारण की सगळे डॉक्युमेंट्स ऑन रेकॉर्ड म्हणजे ऑन कॅमेरामध्ये सगळे चेक केले जातात. त्याच्यामुळे असं माहिती लपवायचं कुठे काही विषय नाही आहे मला असं वाटतं. आणि शेवटी ते पण उमेदवार आहे, आरोप प्रत्यारोप तर होतीलच.
आपल्या विरुद्ध हायकोर्टात जाणार आहे ते?
नाही, जाऊ द्या. आम्ही तर मी बघा सगळं जे काही आहे ओपन आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी हायकोर्टात जाऊ कोणी सुप्रीम कोर्टात, ज्याला जिथे जायचं तिथे जाऊ दे. जी माहिती आम्हाला द्यायची आहे आम्ही ती देऊ आणि माहिती लपवण्याचा काही विषयच येत नाही ना. जर आज फॉर्म माझा काय म्हणतो एक्सेप्ट झालेला आहे आणि एवढ्या अधिकाऱ्यांच्या सगळ्या प्रोसेसमधनं झालेलं आहे, तर मला असं वाटतं की ह्या गोष्टीला काही मायने ठेवत नाही. आणि ज्यांनी ही तक्रार केलेली आहे त्या संदर्भात लोकांना माहीत आहे की ते कशा पद्धतीचं ब्लॅकमेल करायचं किंवा इतर प्रकार करतं हे सगळ्यांना माहीतच आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.